दत्तनगर येथे सेंट्रल बँकेच्या वतीने आयोजित कार्यक्रमाला जगधने मॅडम, बाळासाहेब भागवत, संदीप बागुल, पंकज गोळी यांच्यासह दत्तनगरच्या लोकनियुक्त सरपंच सौ सारिकाताई कुंकुलोळ, ग्रामपंचायत सदस्य प्रेमचंद कुंकुलोळ, भीमशक्ती जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर, माजी सरपंच सुनील भाऊ शिरसाट आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी नागरिकांना विविध योजना, कर्ज सुविधा व शासकीय लाभ योजनांची माहिती देण्यात आली. ग्रामस्थांना बचत, स्वावलंबन व उद्योजकतेसाठी प्रोत्साहित करण्यात आले. कार्यक्रमास दत्तनगरमधील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला असून अनेकांनी थेट योजनाचा लाभ घेतला. उपस्थित मान्यवरांनी या उपक्रमाचे कौतुक करत गावकऱ्यांना आत्मनिर्भरतेचा मार्ग स्वीकारण्याचे आवाहन केले. AAVAJ JANATECHA NEWSसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
सेंट्रल बँक श्रीरामपूर शाखा अंतर्गत आपण दत्तनगर विभागामध्ये कॅम्प आयोजित केला आहे. त्या कॅम्पच्या अंतर्गत आपण सर्व जनतेसाठी सेंट्रल बँकच्या ज्या ज्या स्कीम्स आहेत, प्रधानमंत्री विमा योजना, मग त्याच्या अंडर येते सुरक्षा विमा येतो आणि जीवन ज्योती योजना येतात. तर त्या स्कीमचा लाभ घेण्यासाठी आपण किंवा त्याची पूर्ण माहिती देण्यासाठी, परत अटल विमा योजना येतात, अजून बचत गटाच्या काही स्कीम्स असतात, त्याची सगळी माहिती देण्यासाठी आपण हा कॅम्प आयोजित केला आहे. तर सर्वांनी इथं येऊन त्याचा लाभ घ्यावा हीच विनंती.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.